दर्शको नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या 288 जागांसाठी महाराष्ट्रामध्ये नुकताच विधानसभा निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान झालं आणि त्या दृष्टीने आता उद्या त्याचा तो निकाल लागणार 23 तारखेला आणि त्या अनुषंगानं अनेक सगळं आपल्या सर्वांनाच उत्सुकता आहे की नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये काय होणार आहे. आपण ज्या पद्धतीनं मोहोळ मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये ग्राउंड रिपोर्ट केले, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्या अनुषंगानं आपण मोहोळ मतदारसंघामध्ये नेमकं उद्याचा निकाल काय असणार आहे, कुणाच्या बाजूला निकाल असणार आहे, याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. तसं पाहायला गेलं तर मोहोळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून महायुतीच्या जे आहे महायुतीच्या माध्यमातून यशवंत माने जे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी निवडणूक लढवत होते आणि त्यांच्या विरोधात पाहायला गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजू खरे हे तुतारी चिन्हावरती निवडणूक लढत होते. अगदी शेवटच्या दिवशी म्हणजे प्रचार संपणार त्या दिवशी अपक्ष उमेदवार जे संजय क्षीरसागर आहेत त्यांनी खरे यांना पाठिंबा दिला आणि खरे यांची ताकद त्या ठिकाणी वाढली दिसून येते. एकंदरीत मतदान अतिशय व्यवस्थित पार पाडलं. नेमकं आता उद्या काय होणार आहे याची सगळ्यांना उत्सुकता असणार आहे आणि मग ती उत्सुकता कशी असणार आहे तर कोण किती आघाडीवर असणार आहे, तुतारी किती चालणार आहे, घड्याळ कुठे आघाडीवर येणार आहे, विजय कोणाचा होणार आहे, ह्या म्हणजे ही उत्सुकता आपल्या सर्वांना असणार आहे. ती उत्सुकता कशी असणार ते आपण आकडेवारीच्या माध्यमातून पाहणार आहोत. जसं तसं पाहायला गेलं तर मोहोळ मतदारसंघामध्ये जे काही 20 तारखेला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मतदान झालं, म्हणजे मोहोळ मतदारसंघातलं पंढरपूर तालुक्यातलं चळे हे गाव असेल तर चळे ते संध्याकाळी 8 वाजता शेवटचं मतदान झालं, इतक्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. तर एकूण जे मतदान झालं ते एकूण मतदान झाले 2,30,850 इतक्या मतदारांनी हा मोहोळ मतदारसंघामध्ये जे काही उमेदवार आहेत त्या सर्वांसाठी त्यांनी मतदान केले. त्यातलं जर आपण प्रामुख्यानं पाहायला गेलं भाग, जर ही जी निवडणूक असणार आहे ही निवडणूक मोहोळ मतदारसंघामध्ये पाहायला गेलं तर उत्तर सोलापूरमधली 24 गाव आहेत, प्रॉपर मोहोळ शहर आणि मोहोळ तालुका आहे आणि पंढरपूर तालुक्यातली 17 गावं, असा एक मिळून हा 3 तालुक्यांचा मिळून मोहोळ मतदारसंघ झाला आहे. उत्तर सोलापूरमधलं जर आपण मतदान पाहिलं, किती मतदान झालं तर उत्तर सोलापूरमध्ये साधारण 40,000 लोकांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर पक्ष बलाबल, तर या ठिकाणी जे मोठं शहर आहे वडाळा, या ठिकाणी वडाळ्यामध्ये जी काकासाठींची ताकद आहे ती काकासाठींची ताकद आहे ते राजू खरेंच्या पाठीशी त्या ठिकाणी मिळायला दिसून येते. कारण काकासाठे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि साहजिकच खरे यांचा प्रचारासाठी किंवा त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी काकासाठींची भूमिका ही खूप महत्वाची होती. त्यामुळे उत्तरमधून कोण लीड घेणार हा खरं तर खूप उत्सुकताचा विषय आहे. मात्र उत्तरमधले जे काही भाजपचे पदाधिकारी आहेत, मग त्या ठिकाणी आपण शहाजी बापूंचं अग्रक्रमानं नाव घ्यावं लागेल, ते तिथं भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. शहाजी बापूंची ताकद त्या ठिकाणी यशवंत माने यांना मिळते. त्या ठिकाणी अविनाश मार्तंडे असतील किंवा दिलीप माने यांचा जो काय गट आहे त्यांची सुद्धा ताकद यशवंत माने यांना या ठिकाणी मिळू शकते. आणि एकंदरीत जर पक्ष बलाबल किंवा स्थानिक लोकांचा जर विचार केला, तिथल्या पत्रकारांशी आम्ही काही संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणाहून यशवंत माने हे काही अंशी 4 ते 5 हजारांना आघाडी घेतील असा अंदाज तिथल्या स्थानिक लोकांनी वर्तवलाय. म्हणजे एकूण साधारण 40,000 मतदान आहे, त्यातलं बऱ्यापैकी जे आघाडीचं मतदान आहे आघाडी घेऊ शकतात असे यशवंत माने या ठिकाणी आघाडी घेऊ शकतात असा अंदाज वर्तवला जाऊ शकतोय.
त्यानंतर आपण प्रॉपर मोहोळ शहरामध्ये जर पाहायला गेलं तर मोहोळ शहरामध्ये साधारण 15,207 इतकं मतदान झाले. मोहोळ शहर हे साधारण तुतारी आघाडीवर घेणार असं चित्र दिसतं, कारण जे काही गेल्या अनेक दिवसांपासून मोहोळचं जे अप्पर तहसील कार्यालय अनगरला घेऊन गेले त्याचा जो रोष आहे तो रोष या मतदानामधून दिसू शकतो. आणि दुसरी बाजू पाहायला गेली तर या ठिकाणी राजन पाटील किंवा यशवंत माने यांचा विरोधक म्हणून जो काही प्रॉपर वर्ग आहे तो मोहोळ शहरामध्ये आहे. मग त्यामध्ये बारसकर असतील, उमेश पाटील असतील किंवा दीपक गायकवाड असतील, अनेक लोक असतील की जे राजन पाटील आणि यशवंत माने यांचे विरोधक असतील. त्यामुळं प्रॉपर मोहोळ शहराचा जर विचार केला तर प्रॉपर मोहोळ शहरामधून सुद्धा तुतारी ही चांगल्या पद्धतीने आघाडी घेईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये यशवंत माने यांच्या माध्यमातून कोट्यावधी विकास कामं त्या ठिकाणी आणलेत. मग त्या बाजारपेठेसाठी निधी आणला असेल, क्रीडा संकुलासाठी निधी आणला असेल, वाचनासाठी निधी आणला असेल, हे जर सगळं आणलं असलं तरी प्रॉपर मोहोळ शहरवासियांचा जो काही रोष आहे तो कदाचित तो अप्पर तहसीलच्या कार्यालयाच्या माध्यमातून रोष आहे तो रोष जर मतदानातून प्रकट झाला तर त्या ठिकाणी मोहोळ शहरातून तुतारी ही चांगल्या पद्धतीचं लीड घेऊ शकते असा एक अंदाज तिथल्या स्थानिक लोकांमधून वर्तवला जाऊ शकतो. म्हणजे एकूण साधारण मोहोळ शहरामध्ये 15,207 मतदान झाले, त्यापैकी साधारण 8 ते 9 हजार मतदान हे तुतारीला होण्याची शक्यता आहे आणि 4 ते 5 हजार मतदान हे कदाचित घड्याळाला मिळू शकतं. पण कदाचित विकास कामं पुढे आली तर हा तो घड्याळाचा आकडा वाढू शकेल आणि जर अप्पर तहसीलचा आणि विरोधकांच्या ताकदीचा जोर वाढला तर जे तुतारी आहे ते 9 ते 10 हजार वरती सुद्धा पुढे जाऊ शकते. त्यानंतर मोहोळ तालुका जो आहे एकंदरीत म्हणजे मोहोळ शहर सोडून त्या मोहोळ तालुक्यात जर मतदान आपण पाहायला गेलं तर ते मतदान आहे 1,46,655 इतकं मतदान काल झालेलं आहे. त्या मोहोळ तालुक्याचा जर विचार केला तर या मोहोळ तालुक्यामध्ये दोन महत्वाचे घटक या ठिकाणी ठरू शकतात की जे अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून जे काही सर्वात महत्वाचे चर्चेला गाव गेलं ते पेनूर असेल, त्याचा रोष हा यशवंत माने यांना खूप मोठ्या प्रमाणावर येऊ शकतो. तिथले लोक, तिथले नाराजी असेल त्या पेनूरच्या माध्यमातून असेल, पेनूर असेल, पाटकोल असेल, पापरे असेल, कोहनेरी असेल किंवा शिरापूर, मसले चौधरी असेल किंवा सावळेश्वर असेल, ही जी काही गाव आहेत हे गावाचे नाराज सूर आहे त्या नाराजा फटका प्रामुख्याने तिथल्या लोकांचा तो घड्याळ चिन्हाला बसू शकतो आणि या ठिकाणाहून जे आहे ते तुतारी या ठिकाणी आघाडी घेऊ शकते. किंवा त्या ठिकाणी राजन पाटील यांचे जे काही पारंपरिक विरोधक असतील किंवा यशवंत माने यांना विरोधक म्हणून जे शेटफळचे लोकनेते परत डोंगरे, विजयराव डोंगरे असतील ते असतील किंवा नरखेडचा जो काही भाग उमेश पाटील यांचा जिल्हा परिषद गट आहे या गटातून तुतारी कदाचित आघाडी घेऊ शकते, तिथं घड्याळ हे मायनसमध्ये जाऊ शकतं. मात्र मोहोळ तालुक्यातील इतर जे काही गाव आहेत अनगर आणि बारावाड्या हा जर पट्टा पाहायला गेला तर तिथं साधारण 15 ते 17 हजाराचं मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणाहून निर्णायक आघाडी जी आहे ती निर्णायक आघाडी ही यशवंत माने यांना मिळू शकते. त्यामुळे तर आपण प्रॉपर पाहिलं तर मोहोळ तालुक्यातले जे काही मतदान झाले 1,46,655 यामध्ये काही ठिकाणाहून तुतारी चांगल्या पद्धतीने चालणार आहे. म्हणजे जो काही अप्पर तहसीलचा जो काही रोष आहे तिथल्या लोकांना, मग ते पेनूर असेल, पाटकुल असेल, पापरे असेल, कोहनेरी असेल, इथल्या लोकांचा जो काही तिथल्या व्यवस्थेविरोधात जो रोष आहे तो रोष हा मतदानाच्या वेळेतून बाहेर पडला तर त्या ठिकाणी तुतारी चांगल्या पद्धतीने चालेल. मात्र पुढच्या पट्ट्यात जर आपण गेलो त्या ठिकाणी मग आष्टी असेल, अनगर असेल आणि प्रॉपर ज्या काही बारावाडे असतील या ठिकाणाहून तुतारी ही सॉरी या ठिकाणाहून घड्याळ जे आहे ते घड्याळ चांगल्या पद्धतीने चालू शकते यशवंत मानेंना. मग बाकीच्या ठिकाणी आपण कुठं बरोबरीच सुटेल, एखादं गाव प्लस मायनस असं असेल तर ते बरोबर होऊ शकेल. मात्र जो अनगर आणि बारावाड्यामधून जे काही मताधिक्य यशवंत माने यांना घड्याळाच्या माध्यमातून मिळणार आहे तो लीड तोडणं हे तुतारीसाठी थोडं अवघड ठरणार आहे. त्यामुळं मोहोळ शहर सोडलं तर मोहोळ तालुक्याच्या इतर जे ग्रामीण भाग आहे त्या भागातून घड्याळाला ही आघाडी या ठिकाणी एकंदरीत मिळू शकते. आणि राहिला विषय जो 17 गावातला जर आपण बघितलं तर 17 गावामध्ये खूप मोठी राजकीय घडामोडी या ठिकाणी शेवटच्या क्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. या 17 गावामध्ये जे मतदान झालं ते 28,987 इतकं मतदान त्या दिवशी झालं. यातली काही मतं बाद होऊ शकतील, अपक्षांना जाऊ शकतील. आणि प्रॉपर जर दोन ह्याच्यात जर आपण विभागणी केली म्हणजे घड्याळ आणि तुतारी या दोघांमध्ये जर विभागणी केली तर या ठिकाणी जर पाठीमागच्या अनेक दिवसाचा बॅकलॉग पाहिला गेला, विकास काम पाहायला गेली तर या ठिकाणी घड्याळ चांगल्या पद्धतीने चालेल असा अंदाज सुरुवातीला होता. मात्र मतदान झालं आणि जो परिस्थितीचा काय अंदाज घेतला त्या गोष्टीचा असं लक्षात येतं की या ठिकाणी तुतारीचा जोर आहे तो तुतारीचा जोर या ठिकाणी वाढलेला दिसतोय. म्हणजे अपेक्षित जसं सुरुवातीच्या काळामध्ये वाटायचं की 17 गावातून घड्याळ चांगल्या पद्धतीनं लीड घेईल, मात्र ती वस्तुस्थिती जर आपण इथली पाहायला गेली, स्थानिक राजकारण पाहायला गेलं, अनेक कुरघोड्या या ठिकाणी झाल्या असतील, अनेक रात्री गणित या ठिकाणी बदलली. म्हणजे 17 गावातली जी काही मोठमोठी गाव आहेत 4000 मतदानाची, 5000 मतदानाची, तर त्या ठिकाणी अनेक वेगवेगळी राजकीय गणित बदलली, त्याचा फटका हा यशवंत माने यांना बसू शकतो. आणि एकंदरीत 17 गावातून जर सरासरी पाहिलं तर या ठिकाणी तुतारी ही आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचे हे चार जर आपण ठिकाणी बघितलं म्हणजे उत्तर पाहिलं, मोहोळ शहर पाहिलं, मोहोळ तालुका आणि 17 गावं असा एकंदरीत सगळा कल पाहिला तर या सगळ्या कलामध्ये यशवंत माने हे आघाडी घेणार आहेत असं एकंदरीत चित्र दिसतंय. त्या आघाडी ही जी आहे ते उत्तर आणि मोहोळचा जो काही ग्रामीण भाग आहे या पट्ट्यातून जी मिळणारी आघाडी आहे ती आघाडी ही यशवंत माने यांना ही निर्णायक ठरणार आहे. या पद्धतीनं साधारण पाहायला गेलं तर जी चुरस आहे ती फार काय मोठी नसणार आहे. 5 ते 7 हजाराच्या मताधिक्यानं जो उमेदवार निवडून येणार आहे तो एवढं मताधिक्य घेऊन पुढे जाणार आहे. आणि त्याला कारण जे असणार यशवंत माने यांच्या घड्याळाला ते उत्तरची मताधिक्य असणार आहे. उत्तरचं मताधिक्य आणि बारावाड्या आणि अनगर या ठिकाणून जे काही मताधिक्य मिळणार आहे ते मताधिक्य आहे हे यशवंत माने यासाठी निर्णायक असणार आहे. हा मात्र आपला अंदाज आहे. तो अंदाज आपण झालेल्या मताधिक्यावरून आणि तिथल्या असणारी स्थानिक परिस्थिती, तिथल्या लोकांची आपण केलेला संपर्क आणि आपलं जे ज्या मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर जे काही आकलन आहे त्या आकलनावरती आहे. हा आकडा अंतिम नाही हे आपण आणखीन या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर करतोय. कदाचित या ठिकाणी आकडे कमी होऊ शकतात, जास्त होऊ शकतात. निकाल काय आहे तो आपण उद्या पाहणार आहे. मात्र तो जो तुर्तास आहे तो तुर्तास अंदाज आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. उद्याच निकाल उत्सुकता तुमच्यासह माझ्यासह तुम्हाला आहे, मात्र तो निकाल काय असणार आहे तो सुद्धा निकाल पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्याच्या निकालासाठी नक्की भेटूया.